नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मुरंबा या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता अक्षय, अभि आणि आनंद हे तिघंजण बोलत असतात तेव्हा मधुमती आजी ऑफिसला जाऊ देत नाही असं ते बोलतात. पण अक्षय म्हणतो आता तिच्याशी भांडण झालं तरी चालेल, पण मी आजीला घेऊन ऑफिसला जाणारच. दुसरीकडे आता माहीला शशिकांतनी सोडून आणलेलं असतं, त्यामुळे आता माही सीमासमोर त्याचं फारच कौतुक करू लागते की खरंच यांनी खूपच कमाल केली, अगदी माझ्या पप्पांसारखे आहे. तर तेव्हा आता सीमाला फारच आश्चर्य वाटतं आणि तेव्हा शशिकांत पण म्हणतो, अगं तू सुद्धा माझ्या मुलीसारखीच आहे ना, रमासारखीच आहे. तेव्हा मात्र आता लगेचच ती विचारू लागते की मग तुम्ही पण तुमच्या रमाला एवढाच सपोर्ट करायचे का? आणि हे ऐकल्यावर मात्र आता शशिकांतचा आणि सीमाचा चेहरा उतरतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता मधुमती मात्र पार्वतीला घराच्या बाहेर जाऊ देत नाही आणि तू कशी ऑफिसला जाते मीच बघते, जाणार असेल तर माझ्या अंगावर पाय देऊन जायचं असं आता ती सगळ्यांना ब्लॅकमेल करते. इकडे मात्र अक्षय तिच्या कुठल्याही बोलण्याला घाबरत नाही आणि आता तो मधुमती आजीला ओलांडून तिथून जातो. त्यानंतर मात्र पुढे गेल्यावर आता आजीला सुद्धा हात देतो आणि पार्वती आजीला सांगतो, आजी चल. आणि आता पार्वती सुद्धा मधुमतीला ओलांडून अक्षय सोबत ऑफिसला निघून जाते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.